श्री स्वामी समर्थ, जय शंकर. रोजचंच ते आयुष्य. सकाळी उठायचं, कामाला जायचं, घरी परत आल्यावर पुन्हा तेच करायचं. थोडंसं खाणं, थोडंसं बोलणं आणि पुन्हा उद्याच्या सुरुवातीची तयारी. कधी वाटतं, का करते मी हे सगळं? कुणासाठी? कोण बघतंय हे? शरीर थकतंय, मन गुदमरतंय. लोक म्हणतात कष्ट केल्याशिवाय काही मिळत नाही. मग कधी असं वाटतं, मग हे जे चाललंय ते कष्ट नाहीत का? आणि मग अचानक स्वामींकडे लक्ष जातं. तोच शांत चेहरा, मिटलेले डोळे आणि जणू काय म्हणतायत, काय ग, थकलीस का? अगं मी आहे ना. आणि त्याच एका क्षणात पुन्हा बळ येतं. पुन्हा उठते मी, पुन्हा जगते मी. कारण माझ्या कष्टाचं उत्तर कुणीही देत नसलं तरी माझे स्वामी नक्की ऐकत असतात, ते पाहत असतात आणि योग्य वेळी ते आपली वेळही बदलतात. श्री स्वामी समर्थ.